नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं ना आपण व्हेज wrap बनवतो आहे. मी ते ताज्या चपातीपासूनच बनवते आहे. तुम्ही ताज्या किंवा शिळ्या चपाती कोणत्याही चपातीपासून बनवू शकता. काय केलेलं आहे, पॅनवर एक चपाती घेतलेली आहे मोठी. त्यानंतर अशा पद्धतीने एक कट मारून घ्यायचा आहे मिडलपर्यंत एकाच साईडने, जेणेकरून त्याला आपल्याला नंतर फोल्ड करता येईल. त्यासाठी आधीच कट मारून घेतलात ना की नंतर मग भाज्या वगैरे टाकल्यानंतर कट मारायची गरज नाही पडत, त्याच्यामुळे आधीच व्यवस्थित आपण कट मारून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे मी टाकते आहे, वापरलेले आहेत कांदा. तुमच्या आवडीनुसार तुमच्याकडे ज्या घरात अवेलेबल असतील त्या भाज्या इथे तुम्ही वापरू शकता. आणि ह्याची खरी मजा आहे जी एक चटणी बनवलेली आहे मी, ॲक्च्युली त्याचा व्हिडिओ नाही बनवला मी, फक्त फक्त चटणी बनवून आता त्याच्यामध्ये टाकणार आहे तोच आहे. त्याचं खरंच त्या चटणीने त्या रॅपला इतका भारी टेस्ट येते ना. एका साईडला टाकलेला आहे, याचे आता कसे चार भाग होतात ना त्या हिशोबाने एका साईडला टाकलेला आहे बारीक चिरलेला मस्त कांदा. सेकंड याच्यामध्ये टाकलेला आहे बॉईल कॉर्न, त्याच्यातही मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे टेस्ट आहे थोडीशी. त्यानंतर एका साईडला पुन्हा अजून तिसऱ्या साईडला एका टाकलेला आहे बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि मस्त फाईनली चॉप केलेला आहे. त्यानंतर थोडंसं कॅप्सिकमही होतं, त्याच्यामुळे म्हटलं ती चौथ्या ह्याच्यामध्ये न टाकता त्याच्यामुळे चटणी मला वापरायची आहे, त्यामुळे बाकीच्या ह्याच्यामध्ये थोडं थोडं बारीक चिरलेली सिमला मिरची मस्त अशी सगळ्या ह्याच्यामध्ये थोडी थोडीशी टाकलेली आहे. तुम्ही स्किपही करू शकता, कारण का कच्ची जर आवडत नसेल तर तुम्हाला, पण खरंच छान लागते. त्यांचा क्रंचीनेस जसा येतो ना तो भारी लागतो खायला. त्यानंतर आता ही आपली सिक्रेट अशी चटणी, मस्त अशी शेंगदाणा सुका खोबऱ्याची चटणी आहे. लसूण टाकलेला आहे, लसणाचा फ्लेवर खूप भारी येतो याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, लाल तिखट जे म्हणजे आपलं मसाला जो असतो लाल तिखट ते टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि छान अशी फिरवून घेतलेली आहे. कच्चे शेंगदाणे वापरलेले आहेत, पण चटणी एवढी भन्नाट लागते ना ही, त्याच्यामुळे त्याची चव जे रॅपची आहे ना, म्हणजे त्या रॅपचं जी जान आहे ना ती ही चटणी आहे, त्याच्यामुळे खरंच खूप भारी लागतो. त्यानंतर एक चीज क्यूब घेतलेला आहे, त्यातलं अर्धा चीज क्यूब मी सगळीकडे पसरवलेला आहे, कारण का मला जास्त चीजही नको आहे, कारण का तो चटणीचा फ्लेवर छान असं यायला पाहिजे, त्याची टेस्ट यायला पाहिजे त्या रॅप्सला, म्हणून मी जास्त चीज वापरलेलं नाही आहे, थोडंसं वापरलेलं आहे. अर्ध चीज आपण सगळ्या याच्यावर थोडं थोडं किसून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे चारही कोण्यांपर्यंत, सावकाश फोल्ड करायचं, कारण का नंतर ते कसं सुकं सुकं आहे ना सगळं भा म्हणजे कांदा टोमॅटो कॉर्न वगैरे, पण हलक्या हाताने व्यवस्थित क हे केलात ना की ते छान रॅप होऊन जातं. त्यानंतर आता अजूनपर्यंत गॅस पेटवला नव्हता, आता गॅस पेटवते आहे आणि छान असं आता त्याला दोन्ही साईडने मस्त क्रिस्पी होईपर्यंत त्याला आपण फ्राय करायचं आहे, शेकून घ्यायचं आहे चपातीला मस्त असं. जो आपण व्हेजिटेबल wrap बनवलेला आहे त्याला मी तो थोडंसं तेल टाकलेलं आहे, वरतूनही टाकलेलं आहे थोडंसं आणि साईडूनही टाकलेलं आहे, जेणेकरून खालची जी साईड आपण तव्यावर ठेवलेली आहे ना पॅनवर त्यालाही व्यवस्थित तेल लागेल.
आणि छान असं व्यवस्थित तेल पसरवून जे घे ठेवलेलं होतं साईडला तेही आपण जो रॅप आहे तो व्यवस्थित त्याच्यावर तेलावर पसरवून घ्यायचा आपण. थोडंसं फिरवलात ना की व्यवस्थित सगळीकडे रॅपला तेल लागेल खालच्या साईडलाही. आणि बघा मस्त असं पलटून घ्यायचं आहे. एक साईड छान शेकली गेलेली आहे. अशाच पद्धतीने दोन्ही साईडला आपण छान क्रिस्पी होईपर्यंत करायचं आहे. मस्त क्रिस्पी क्रंची झालेला आहे हा रॅप. बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडने मस्त क्रिस्पी झालेला आहे. त्यानंतर सर्व केलेला आहे. गरमागरम खाण्यात जी मजा आहे ना, हा रॅप खरंच खूप भारी लागतो. कोणताही सॉस नको, काही नको, बी विदाऊट सॉस वगैरे ही फक्त त्या चटणीची कमाल आहे की जो रॅप इतका भारी लागतो, टेस्टी लागतो. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.